चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम यांनी चिपळूण मुस्लिम समाजाच्या सभागृहासाठी निधी मिळवून देण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार त्यांनी पाठपुरावा करून तब्बल 1.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. चिपळूण मुस्लिम समाजाचे अध्यक्ष सलीम कासकर, कार्याध्यक्ष नाझीम अफवारे, उपाध्यक्ष शमसुद्दीन सनगे, लियाकत खतीब, खजिनदार रऊफ वांगडे, यासिन दळवी, बरकत पाते, इम्रान खतीब, इम्रान कोंडकरी, जहीर कुंडलिक, खालिद दाभोलकर, समीर पटेल, जफर कटमाले, फैयाज देसाई, इक्बाल मुकादम, सरफराज घारे, अमीन परकार, नूर बिजले, डॉक्टर अब्बास जबले, बशीर फकीर, मुजाहिद मेयर, अजमल दलवाई, निसार कटमाले, रियाज खिरटकर, जमीर मुल्लाजी, समीर काझी आदींनी शुक्रवारी सावर्डेत जाऊन आमदार शेखर निकम यांचा सत्कार केला व त्यांचे आभार मानले. आमदार शेखर निकम यांनी यापुढेही निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.